नमस्कार, मी सचिन. आपण पाहता जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. विविध प्रलंबित मागण्यांकरिता प्रजासत्ताक दिनी सफाई कामगारांचं जेल भरो आंदोलन. पुण्यातील फोक्सवॅगन कंपनीचा तरुण कामगारांचा कंपनी विरोधात प्राणांतिक उपोषणाचा मार्ग. केंद्रीय अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला सादर केला जाणार. जनहित याचिकेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. मूल होत नसल्यानं पतीने पत्नीलाच दिले भोंदूबाबाच्या हवाली. बाबाचा पत्नीवर अत्याचार. मुंबईच्या गोरेगावमधील घटना. आणि मनसे केबल सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष राजू पाटील यांचा एकता केबल संघाच्या वतीनं जाहीर सत्कार. केबल चालकांच्या समस्या सोडवणार, पाटील यांचं प्रतिपादन. अनेक वर्षापासून राज्यातील दलित सफाई कामगारांची निवेदनं महाराष्ट्र सरकारनं स्वीकारलेली नाहीत. त्यामुळे येत्या प्रजासत्ताक दिनी अखिल भारतीय मजदूर काँग्रेसच्या वतीनं जेल भरो आंदोलन केलं जाणार आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर वर्ष झालेत, पण तरीही उपेक्षित दलित सफाई कामगार हा समाज उपेक्षितच आहे. हाच मुद्दा घेऊन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदभाई परमार यांनी दलित समाजावर होणाऱ्या अत्याचारांना वाचा फोडली. तसेच महाराष्ट्र शासनानं अनेकदा जी आर काढलेत, परंतु त्यांची अंमलबजावणी आजवर कुणीही केलेली नाही.
कारण गेल्या सत्तर वर्षात ह्या सफाई कामगारांना येणाऱ्या अनेक सरकार गेल्या, खाली आश्वासन दिलेले, जी आर काढलेले आहे, पण आत्तापर्यंत त्याची इम्प्लिमेंट पाहिजे तशी झालेली नाही आहे. जी आर काढण्यात आलं होतं की ह्यांना मालकी घरं द्यायची आहे, तिथे राहतात त्यांचे नावावर करायचं, भूखंड घेऊन घरं बनवून द्यायची, असे सगळे नियम झालेले आहे. ते गेल्या दोन हजार सातपर्यंत एकही त्या नियमचा उपयोग झाला नाही आणि त्याचे केंद्राकडून जे आलेले पैसे ते पैसेही गेले कुठे तेही माहीत नाही आहे.
पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू हाच होता की दोन हजार नऊच्या भरतीतील कामगारांना न्याय न मिळाल्याच्या निषेधार्थ येत्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी जेल भरो आंदोलन करण्यात येणार आहे आणि यानंतरही त्यांना न्याय न मिळाल्यास येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कारी घालण्यात येईल. तरीही त्यांचे निवेदन स्वीकारले गेले नाही तर मटका फेको आंदोलनही करण्यात येणार आहे.
दोन हजार नऊ साली मुंबई महानगरपालिकेमध्ये एक भरती झाली. त्या भरतीमध्ये करोडो रुपये ड्राफ्टच्या माध्यमातून पैसे जमा झाले. अडीच लाख लोकांनी इंटरव्ह्यू दिल्या आणि अठरा लाख लोक अठरा हजार लोकांना प्रत्येक यादीवर ठेवण्यात आलं.
आता ते यादीवर ठेवलेल्या लोकांना ताटकळत ठेवलेले आहे, अजूनपर्यंत त्यांना घेण्यात आलं नाही. आणि आता ते विचारतात तर बोले आता आमचा नियम आहे, आम्ही एक वर्ष यादी ठेवतो आणि मग ती कॅन्सल करतो. आमची मागणी आहे की ते ताबडतोब त्या लोकांना तुमच्याकडे पंचेचाळीस हजार जागा खाली पडलेल्या आहे त्या जागेमध्ये समावेश करण्यात याव्या, उर्वरित जागेच्या भरती करण्यात यावी.
दोन हजार नऊच्या भरतीनुसार हजारो अपंगांना प्रतीक्षा यादीवर ठेवण्यात आले, पण अजूनही त्यांची निवेदनं स्वीकारलेली नाहीत.
महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊमध्ये भरती झालेलो होतो. त्याच्यानंतर मला तीन चार पाच वर्षे झाले वेटिंगवर ठेवले. त्याच्यानंतर दहा याच्यामध्ये काही लोकांना हँडिकॅपमध्ये घेतलं, मला अजून काय घेण्यात आलं नाही.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता. मुंबईमध्ये जसा रेल्वेसाठी मेगा ब्लॉक असतो तसाच आता विमानतळावरही मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. विमानतळाच्या मुख्य रनवेच्या डागडुजीकरिता मुंबई विमानतळ प्रशासनानं तीन महिन्यांचा मेगा ब्लॉक घेण्याचा निर्णय जारी केला आहे. मुंबई विमानतळावर तीन महिने मेगा ब्लॉक असल्याचं विमानतळ प्रशासनानं स्पष्ट केलंय. एक फेब्रुवारीपासून हा मेगा ब्लॉक लागू होणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच प्रवाशांना टेक ऑफ आणि लँडिंगसाठी काही वेळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. मेगा ब्लॉक करण्याचा मुख्य हेतू म्हणजे मुख्य रनवेची डागडुजी करण्यात येणार आहे, परंतु प्रवाशांना पर्यायी रनवेमुळे कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही हे विमानतळ प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. Bureau report, Janadesh. पुण्यातील फोक्सवॅगन या कंपनीनं आपल्या पाचशे तरुण कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता तडकाफडकी कामावरून काढलं आहे. या तरुणांवर आता उपासमारीची वेळ आली, त्यामुळे कामावर पुन्हा रुजू होण्याकरता या तरुणांना प्राणांतिक उपोषणाचा मार्ग निवडावा लागला आहे. मुंबईच्या आझाद मैदानात न्यायाकरिता प्राणांतिक उपोषणाचा मार्ग पत्करण्याची वेळ आलेले पुण्यातील फोक्सवॅगन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे हे तरुण कामगार. या तरुणांकडून कंपनीने आपल्या सोयीनुसार मेहनत करून घेतली आणि जेव्हा वेळ सरली तेव्हा कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना तडकाफडकी कामावरून कमी करण्यात आलं.
कामगार एकता, कामगार एकता, कामगार हुकुमशाही, हुकुमशाही, विदेशी कंपन्याची हुकुमशाही बंद करा. विदेशी कंपन्याची हुकुमशाही.
मी शैलेश पवार आणि मी फोक्सवॅगन कंपनीमध्ये काम करत होतो. दोन वर्षे ते अडीच वर्षे मी तिथे काम केलेलं आहे आणि कंपनी आम्हाला पूर्वसूचना न देता आम्हाला कंपनीने कामावरून काढून टाकलेलं आहे आणि आम्ही त्याच्यासाठी चार वर्षे न्याय मागितला, पण आम्हाला काही न्याय मिळालेला नाही आहे. म्हणून आम्ही तेवीस जानेवारीपासून आजपासून आम्ही प्राणांतिक उपोषण आझाद मैदानावरती करत आहे आणि जर आम्हाला जर ह्या ह्याच्यामधून जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही देहत्याग करू.
आम्हाला पूर्ववत फरकासहित पुन्हा रोजगारावरती कायमस्वरूपी घ्यावे. नंतर जी सरकारनं जी का अधिकाऱ्यांनी जी स्टँडिंग ऑर्डर बनवलेली आहे, बोगस स्टँडिंग ऑर्डर, ती रद्द करावी. ही आमच्या दोन महत्त्वाच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि
किती अं, किती कामगार होते आणि किती कामगारांना निलंबित केलं?
आत आमच्याबरोबर त्यांनी टोटली तीन ते चार हजार कामगार घेतले होते. त्यामधले अठराशे ते एकोणीसशे कामगार परमनंट केले आणि बाकीच्या कामगारांना काढले गेले. त्यामध्ये आम्ही साडेपाचशे मुलांनी एकत्र येऊन लढा द्यायचा प्रयत्न केला, पण कंपनीने पैशाच्या जोरावरती आणि आम्हाला कुठेही म्हणजे आमचे जिथे आम्ही पाऊल टाकू तिथे अडकवण्याचा प्रयत्न केला. आम्ही दोन हजार बाराला तेराला दोन हजार बारा ते तेरा दरम्यानमध्ये एक दिवस आम्ही आंदोलन केलं होतं, पण आम्हाला एका दिवसामध्ये आमचं आंदोलन रद्द करण्या म्हणजे ती परवानगी नाकारली गेली आणि आम्ही भरपूर प्रयत्न केले, पण तिथूनच काही कंपनीने सर्वात मोठी सेटिंग लावल्यामुळे आम्हाला काहीच करता आलं नाही.
कंपनीनं हा निर्णय आपल्या सर्टिफाईड स्टँडिंग ऑर्डरच्या आधारे घेतला असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र ही स्टँडिंग ऑर्डरच पूर्णपणे चुकीची राबवली गेली असल्याचा आरोप या तरुणांनी केला आहे.
जी कंपनीने सर्टिफाईड स्टँडिंग ऑर्डर जी बनवलेली आहे ती एकच अधिकारी आहेत जे त्या अधिकाऱ्यांनी बनवलेले आहे, त्याला अप्रूव्ह केलेले आहे, पण त्यामध्ये आम्हाला ट्रेनिंग हा उल्लेख करून साडेपाचशे मुलांना बेरोजगार केलेला आहे आणि त्यांच्या घरावरती म्हणजे त्यांचे अक्षरशः म्हणजे रस्त्यावरती त्यांची घरं आणलेली आहेत आणि ती स्टँडिंग ऑर्डर कायद्यांतर्गत त्यांच्या एकोणीसशे सेहेचाळीसच्या ॲक्टनुसार बनवलेले आहे, पण त्यामध्ये ट्रेनिंग हा ऑप्शन नाही आहे, पण त्यांनी ट्रेनिंग हा ऑप्शन ॲड करून मुलांचं आयुष्याचं वाटोळं केलेलं आहे. आमचे आता जोपर्यंत आम्हाला म्हणजे न्याय मिळत नाही आहे तोपर्यंत आम्ही अन्नग्रहण करणार नाही आहे. आणि आता सहा नंतर आम्हाला जर हे सहा नंतर आम्हाला आझाद मैदानानंतर दुसऱ्या दिवशी परमिशन सकाळी दहा वाजता भेटेल, तोपर्यंत आम्ही रस्त्यावरती बसणार आहे.
पंतप्रधान मोदींनी देशविकासात तरुणांना महत्त्व देत त्यांच्या प्रगतीच्या वाटा मोकळ्या करून देण्याचा मानस आखलाय. मात्र येथे कंपनीने घेतलेल्या या निर्णयानं या तरुणांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांना प्राणांतिक उपोषणाचा मार्ग पत्करावा लागलाय. त्यामुळे नरेंद्र मोदींचे राज्यातील भाजपा सरकार काय भूमिका घेईल यावर या तरुणांचं भविष्य अवलंबून असेल. कॅमेरामॅन विजयसह रवींद्र भोजने, जनादेश वृत्तवाहिनीकरिता. राज्य उत्पादन शुल्क विभागानं देशी दारूवरील टॅक्स कमी करावा असा प्रस्ताव सरकारला सादर केला आहे. त्यामुळे हा प्रस्ताव जर मंजूर झाला तर संपूर्ण पिढी ही व्यसनाधीन होईल आणि समाज देशोधडीला लागेल. यामुळेच राष्ट्रीय बहुजन महासंघानं या प्रस्तावाला विरोध करत संपूर्ण दारूबंदीची मागणी केली आहे. दारूमुळे राज्याच्या महसुलात वाढ होत असल्यानं देशी दारूवरील टॅक्स कमी करावा असा प्रस्ताव मुंबई उत्पादन शुल्क विभागानं राज्य शासनाकडे पाठवला आहे. या प्रस्तावाला राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या महिला आघाडीनं विरोध दर्शवला आहे.
हा प्रस्ताव संमत झाल्यास तरुण पिढी व्यसनाधीन होऊन संपूर्ण समाज देशोधडीला लागेल असे महासंघाच्या महिला प्रदेश अध्यक्षा योगेश्वरी रसाळ यांनी म्हटलंय.
दारूबंदी आज राज्यभरातून आणि मुंबईमधून प्रत्येक संस्था आणि आर बी एमनी दारूबंदीबद्दल दारूबंदीबद्दल वारंवार विनंत्या केलेल्या आहेत, तसे प्रस्ताव टाकलेले आहेत, मागण्या केलेल्या आहेत. पण एकीकडे सरकार दारूबंदी न करता त्याचं समर्थन करताना दिसत आहे. कारण मुंबई उत्पादन शुल्क आयोगाने शास शासनाकडे प्रस्ताव टाकलेला आहे की दारूबंदीवरील जो टॅक्स आहे तो कमी करण्यात यावा. पण असं जर केलं तर अनेक माव माय माऊलींचे संसार देशोधडीला लागतात.
काहीच दिवसांवर येऊन ठेपलेल्या जिल्हा परिषदा आणि पालिका निवडणुकीच्या दरम्यान राज्य शासन आपल्या घोषणापत्रात विविध मुद्द्यांचा अंतर्भाव करत आहे. त्यामध्ये संपूर्ण दारूबंदीलाही प्राधान्य देण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त होते.
तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शासनाने एक कठोर निर्णय घेण्यात यावा की जो टॅक्स कमी करण्यात आहे, कमी करण्यात येण्याचा प्रस्ताव जो दिलेला आहे तो स्थगित करण्यात याला करण्यात यावा, त्याला स्थगिती देण्यात यावी आणि दुसरी गोष्ट स्थगिती देण्यात येऊन देशभरामध्ये दारूबंदी करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय बहुजन महासंघातर्फे करण्यात येत आहे. आणि याबद्दल अनेक वेळा प्रस्तावही दिलेले आहेत आणि तसं जर घडण्यात आलं नाही तर आम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करू.
कॅमेरामॅन विजयसह रवींद्र भोजने, जनादेश वृत्तवाहिनीकरिता. घेऊया एक छोटीशी विश्रांती. यंदाचा केंद्रीय अर्थसंकल्प हा एक फेब्रुवारीलाच होणार असल्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. हा अर्थसंकल्प पुढे ढकलण्यात यावा अशी जनहित याचिका काँग्रेस आणि मित्रपक्षांनी केली होती. ही याचिका निकाली काढत सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावले आणि हा अर्थसंकल्प एक फेब्रुवारीलाच सादर करण्याचे निर्देश दिले. दरवेळी केंद्रीय अर्थसंकल्प हा फेब्रुवारी महिन्याच्या अखेर सादर केला जातो आणि अशी परंपराही आहे. मात्र अर्थसंकल्पीय वर्ष एक एप्रिलपासून सुरू होत असल्यानं नियोजनाकरिता वेळ मिळाला पाहिजे, याकरिता अर्थसंकल्प हा एक फेब्रुवारीलाच सादर करण्याचे नियोजन सरकारने केले. विशेष म्हणजे उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा, पंजाब या राज्यांच्या विधानसभा निवडणुकांपूर्वीच हा अर्थसंकल्प सादर केला जाणार असल्यानं त्याचा फायदा सत्ताधाऱ्यांना होईल, याकरिता काँग्रेस आणि सहकारी पक्षांनी अर्थसंकल्प पुढे ढकलावा याकरिता सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आणि अर्थसंकल्प हा एक फेब्रुवारीलाच जाहीर होणार असे निर्देश दिलेत. Bureau report, Janadesh.
मूल होत नसल्यानं एका पतीनं आपल्या पत्नीला चक्क एका भोंदूबाबाच्या हवाली केलंय. या भोंदूबाबाकडून दैवी उपचार होतील अशी अपेक्षा होती, मात्र बाबानं गुंगीचं औषध देऊन या पत्नीवर कुकर्म केले. या प्रकरणी पतीला तर अटक केले, मात्र भोंदूबाबा अद्यापही फरार आहे.
मुंबईतील गोरेगाव येथील स्काटर कॉलनीत एका भोंदूबाबाचे कृत्य समोर आले. या दृश्यात दिसणारा पती आबिद शेख त्यानं आपल्या पत्नीला मूल होत नसल्यानं दैवी उपचाराकरिता आपल्या पत्नीला भोंदूबाबाच्या हवाली केलं. या भोंदूबाबानं गुंगीचं औषध देऊन विवाहितेबरोबर कुकर्म केलंय.
दिंडोशी पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये बायकोने नवऱ्याविरुद्ध आणि एका बाबाविरुद्ध एक तक्रार दिलेली आहे. त्यामध्ये तिच्या तक्रारीप्रमाणे बाबांनी त्या बायकोवरती बलात्कार केल्याचं तिनं सांगितलेलं आहे. तिला मूल होत नव्हतं, त्यासाठी तिचा पती तिला तिकडे घेऊन गेला आणि त्यामध्ये तिनं पतीचा देखील समावेश असल्याचं सांगितलेलं आहे. तिच्या तक्रारीकडून आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपण यामधील पुढील तपास दिंडोशी पोलीस करत आहेत.
दैवी उपचारानं मूल होण्याकरिता पतीने आपल्या पत्नीला बाबाच्या हवाली केलं. या संदर्भात दाखल झालेल्या तक्रारीनुसार दिंडोशी पोलिसांनी पतीला अटक केले. मात्र कुकर्म करणारा बाबा अद्यापही फरार आहे. या बाबाचा पोलीस आता कसून शोध घेत आहेत.
गुन्हा दाखल करून आपण पुढील चौकशी करत आहोत. सध्या प्राथमिक स्थितीमध्ये तपास आहे. यामध्ये जसा तपास पुढे जाईल त्याप्रमाणे मग पुढे त्याच्यामध्ये अटक करण्यात येईल.
कॅमेरामॅन नितेश सह कल्याणी भापकर, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.
मुंबईमध्ये प्रवाशांच्या हलगर्जीपणामुळे रेल्वेच्या अपघातामध्ये सात जणांना जीव गमवावा लागलाय. रविवारी सात जणांच्या या अपघातामुळे रविवार हा अपघातवार असा गणला गेला.
मुंबईची लाईफलाईन म्हणजे मुंबईची लोकल, पण हीच लाईफलाईन आता डेडलाईन बनत चालले. ह्याच लाईफलाईनमुळं वारंवार होणाऱ्या अपघातात दररोज कित्येक प्रवासी आपला जीव गमावत आहेत. रविवारी देखील अनेक ठिकाणी अपघात घडले. अपघातातील मृतांची संख्या सात एवढी होती. अपघात होण्याचं मूळ कारण म्हणजे प्रवासी पुलाचा वापर न करता रेल्वे रूळ ओलांडतायत. रेल्वे प्रशासनानं बनवलेल्या कायद्यांकडे प्रवासी नेहमीच दुर्लक्ष करतायत आणि मृत्यूला सामोरं जावं लागतंय. या अपघातांना जेवढं प्रशासन जबाबदार आहे तेवढेच जबाबदार रेल्वे प्रवासीसुद्धा आहेत. त्यामुळे प्रवाशांमध्ये जनजागृती होणं हे आवश्यक आहे. Bureau report, Janadesh.
भटके विमुक्त, निमभटके, ओबीसी, मराठा आदी समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना आरक्षण द्यावे अशी मागणी भटके विमुक्त जाती जमाती समन्वय समितीने केली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समितीने ही मागणी केली.
भटके व विमुक्त जाती जमाती समन्वय समितीने घेतलेल्या पत्रकार परिषदेत समितीचे मुंबई अध्यक्ष राजेंद्र गायकवाड यांनी ओबीसी, भटके, निमभटके, मराठा आदी समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात बोलताना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यावे अशी भूमिका मांडली.
आत्तापर्यंत कुठलेही ओबीसीमधले किंवा भटक्या विमुक्तातले लोक हे निवडून जाऊ शकत नाहीत आणि जे कुणाच्या मेहरबानीने जातात ते कुठे तिथं काही बोलू शकत नाहीत.
त्यामुळं महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र सरकारने घटनेमध्ये दुरुस्ती करून आरक्षणाचा जो भाग आहे तो एकावन्न पन्नास टक्के एकावन्न टक्के जे दाखवलेला आहे त्याच्याऐवजी ऐंशी टक्के आरक्षण द्यावं आणि त्यामध्ये या बाकीचे समाज आहेत कुणबी, मराठा, पटेल, जात, ओबीसी, भटके विमुक्त, मुस्लिम, रेड्डी, कापू ह्या लोकांना सुद्धा आरक्षण द्यावं. आता महाराष्ट्र शासनाने सुद्धा आता जर स्वतंत्र खातं काढलेलं आहे तर त्यासाठी प्लॅनिंग बजेट द्या, आरक्षण आरक्षण म्हणजे शिक्षणामध्ये द्या,
राज्य शासनानं नुकतेच स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाची घोषणा केली आहे, परंतु ओबीसी आणि अन्य प्रवर्गांच्या विकासाकरिता विशेष अर्थसंकल्पाचीही गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय.
प्लॅनिंग बजेट द्या, आयोग द्या, आर्थिक विकास महामंडळ द्या आणि मतदारसंघ वार्ड वाटून वार्ड राखीव द्या, मतदारसंघ राखीव द्या. ओबीसीला सुद्धा आमदारासाठी आणि खासदारासाठी सुद्धा राखीव मतदारसंघ द्यावे.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता. घेऊया एक छोटीशी विश्रांती. मनसे केबल सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजू पाटील यांचा एकता केबल सेनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मनसे केबल सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजू पाटील यांचा एकता केबल संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. केबल चालकांच्या सर्व समस्यांचं आपण निवारण करू असं प्रतिपादन राजू पाटील यांनी केलंय. स्वास्तिक ब्रॉडबँडचे संचालक राजू पाटील यांची नुकतीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण केबल सेनेच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. याच अनुषंगानं मुंबई शहरातील सर्व केबल चालकांची संघटना असलेल्या एकता केबल संघाच्या वतीनं राजू पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सायन प्रतीक्षानगर येथील सुवर्ण क्रीडा सभागृहात झालेल्या सत्कार समारंभाप्रसंगी राजू पाटील यांच्यासह चेंबूर केबल असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप चित्रे, मुंबई केबल असोसिएशनचे विश्वनाथ गिरकर, हॅथवेचे वितरक अरुण सिंग, राजेंद्र उपकर आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने केबल चालक उपस्थित होते. यावेळी त्यांनी राजू पाटील यांच्याकडे आपल्या विविध समस्या मांडल्या. यावर पाटील यांनी या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याकरिता आपण सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन या केबल चालकांना दिलं.
इथल्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत केबल ऑपरेटर्सचा, त्यांनी सगळ्यांनी मिळून एक संघ बनवला, एकता संघ.
आणि आता त्यांनी सगळ्यांनी एक प्रकारे शपथच घेतलेली आहे की आपली जी फूट होती आपसामध्ये किंवा आपसामध्ये जे मतभेद होते त्याचा फायदा जो इतरांना मिळाला, मग ते शासन असो किंवा बहुविध यंत्रणा चालक म्हणजे एम एस ओ म्हणा किंवा इतर म्हणा, डी टी एच म्हणा, तो आता त्यांच्याकडे जायला नाही पाहिजे. वेगळे राहून जे एक नुकसान केलेलं आहे ते नुकसान आता त्यांना ती उपरती झालेली आहे. आपलं काय नुकसान केलं आपण एक आत्तापर्यंत, आपलं काय नुकसान करून घेतलं. आणि मग त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन, त्यांच्याशी मी पहिल्यापासूनच हे होतो, जोडलेलो होतो, सगळ्या संघटनांबरोबर आम्ही काम करत होतो. तर त्यांच्यातलाच एक माणूस आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने आज महाराष्ट्राचा उपाध्यक्ष झाला, त्या दृष्टीने त्यांनी माझा सत्कार आयोजित केला होता. समस्या म्हणाल तर समस्या आमच्याकडे तीन प्रकारच्या आहेत. एक डी टी एच आहे, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र प्रशासन, आणि तिसरे मल्टी सिस्टीम ऑपरेटर आणि ब्रॉडकास्टर्स. मुळात केबलचा व्यवसाय जो चालतो तो तीन स्टेजमध्ये चालतो. एक म्हणजे निर्माते, म्हणजे प्रोग्रामचे निर्माते जे आहेत ब्रॉडकास्टर, त्याच्यानंतर येतात पुरवठादार म्हणजे मल्टी सिस्टीम ऑपरेटर, आणि तिसरे म्हणजे आम्ही केबल चालक, आम्ही विक्रेते, किरकोळ विक्रेते. आता या संपूर्ण व्यवसायामध्ये केबल चालक हा सगळ्यात पहिला पहिला भाग, म्हणजे जेव्हा केबल व्यवसाय सुरू झाला तेव्हा पहिला जो अस्तित्व आला तो पहिला केबल चालक अस्तित्व आला. त्याच्या खांद्यावर मग एम एस ओ आले, एम एस ओ ब्रॉडकास्टर आले आणि एम एस ओ आले नंतर. पण आता जो व्यवसाय चाललेला आहे त्याच्यामध्ये जे काही निर्णय होतात केबलच्या बाबतीत त्याच्यामध्ये केबल ऑपरेटर्सची भूमिका ही शून्य आहे. म्हणजे त्याला विचारात घेतलंच जात नाही कुठे, त्याचा काय फायदा नुकसान, त्याला फक्त गृहीत धरलं जातं. आणि त्याच्यामध्ये त्याच्या नुकसानीची किंवा त्याच्या फायदा नुकसानीची कोणालाच काही चिंता पडलेली नसते. त्यांनी फक्त एक काम करावं, कस्टमरच्या घरी जावं, जे काय ते पैसे आणावे वसूल करून, त्या पैशातला एम एस ओचा हिस्सा एम एस ओला द्यावा, ब्रॉडकास्टरचा हिस्सा ब्रॉडकास्टरला द्यावा, आणि मग तिकडे कलेक्टरची माणसं बसली असतात, प्रशासन करमणूक नावाच्या नावाखाली लूट करतात. आणि मग त्यातनं जे काय उरलेले पैसे असतील त्यात मग नोकरांचे पगार त्याचे, बाकी त्याची जी वाहिनी त्याची कम चालवायची आहे त्याला, त्याची केबलचा व्यवसाय चालवायचा त्याकरता येणारा खर्च वगैरे त्याकडे काही उरत नाही. म्हणजे हळूहळू हळू ही केबलची व्यवस्था जी आहे खालची, त्याला आपण एल सी ओ म्हणतो, तर ही व्यवस्था जवळपास संपुष्टात आलेली आहे, येत चालली आहे म्हणजे, आणि काही वेळा ती संपुष्टात होईल. म्हणजे याचं कारण पण असं आहे की या ज्या बहुतेक सगळ्या ज्या वाहिन्या आहेत, तुम्ही स्टार घ्या किंवा झी घ्या, हे डी टी एचच्या व्यवसायामध्ये आहेत आणि त्यांना हा डी टी एचचा व्यवसाय जो आहे तो पुढे न्यायचा आहे. आता तुम्ही बघाल तुमच्या केबलवर, तुमच्याकडे पण केबलचं कनेक्शन आहे, त्या केबलवर तुम्हाला डी टी एचचे ॲड येतात आणि त्याच्यामध्ये केबलच्या व्यवसायाची बदनामी केली जाते. पण आपण कधी बघितलं नाही, जे डी टी एच ऑपरेटर किंवा युजर्स आहेत त्यांनी कधी बघितलं नाही की बाबा डी टी एचवर तुम्हाला केबलची ॲड आलेली आहे, केबलविषयी काही चांगलं सांगितलं गेलं आहे, असं कधी होत नाही. म्हणजे सगळ्या दृष्टीने टीकेचा धनी हा केबल आला.
आणि त्याच्या जीवावर कमवणारे हे बाकीचे पार्ट. मुळात जिल्हाधिकाऱ्यांची समस्या कशी आहे की कायदे बनवणं हे काम कायदे मंडळाचं आहे. कायदे मंडळ म्हणजे आपल्या विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, लोक राज्यसभा हे ते कायदे बनले जातात. शासन ते कायदे पारित करतो पुढे आणि झालेले कायदे त्याची अंमलबजावणी करणं हे प्रशासनाचं काम. त्यामुळे शासन आणि प्रशासन हा एक फरक आहे. प्रशासनाचं काम कायद्याची अंमलबजावणी करणं. आता ते स्वतःला कायदेमंत्री समजायला लागल्यामुळे काय होते, ते स्वतःच्या मर्जीप्रमाणे म्हणजे कायद्याची जी अंमलबजावणी करायला गेली तर तुम्हाला सांगतो थोडक्यात, करमणूक कर कर हा जो कायदा आहे तो पहिला होता मुंबई कर मुंबई करमणूक कर कायदा एकोणीसशे तेवीस, जे हे पुस्तक आहे समजा. या पुस्तकात, हे काय पुस्तक मी लिहिलेलं नाही आहे, हे पुस्तक जे आहे ते गव्हर्नमेंट प्रेसचं पुस्तक आहे, एकोणीसशे दोन हजार सोळाची एडिशन आहे. याच्यामध्ये दिले मुंबई बॉम्बे एंटरटेनमेंट ॲक्ट एकोणीसशे तेवीस, त्याच्यानंतर तो झाला महाराष्ट्र एंटरटेनमेंट ड्युटी ॲक्ट दोन हजार पंधरा, त्याचं नंतर ते अमेंडमेंट झाली. बॉम्बे एंटरटेनमेंट ड्युटी रूल्स एकोणीसशे अठ्ठावन्न, हे तीन ॲक्ट झाले. आता केबलसाठी म्हणाल साठी खास ॲक्ट आला आहे, the collection of entertainment duty on cable television, स्पष्टपणे लिहिलेलं आहे याच्यावर. Collection of entertainment duty on cable television including entertainment duty on direct to home broadcasting service by way of public auction rules दोन हजार तीन. आता हा कायदा अस्तित्वात आला दोन हजार तीनला, आता चौदा वर्ष जवळपास झाली या कायद्याला येऊन. आत्तापर्यंत या कायद्याची अंमलबजावणी का नाही केली आहे प्रशासनाने, हा मूळ मुद्दा. पण याच्यामध्ये ज्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या गोष्टीची कायद्याप्रमाणे जर अंमलबजावणी केली, केबल ऑपरेटरला पण त्रास कमी होईल, अधिक शासनाला जो महसूल आज मिळतोय तो कमीत कमी दीड ते दोन पटीने वाढवून मिळेल. आता या याचा पाठपुरावा मी गेली दोन वर्ष करतोय आणि आता माननीय आदरणीय राजसाहेबांनी जे मला अधिकार दिलेत बाबा उपाध्यक्षपदी माझी नेमणूक करून, तर पक्षाचं पाठबळ आहे माझ्याबरोबर. आता आमचं पहिलं कर्तव्य हेच आहे, काम असं आहे की प्रशासनास हा जो कायदा केलेला आहे, विधिमंडळाने संमत केलेला आहे, ह्या कायद्याची अंमलबजावणी करण्यास भाग पाडणं. केबल ऑपरेटरला तुम्ही नोटीसी काढणं, आता हे नवीन जे ऑफिसर आलेले आहेत कळंबे, यांच्या अगोदर देवीदास चौधरी म्हणून होते मुंबई शहरचे, यांनी अक्षरशः दमदाटी करून आणि धाकटपशा करून काही लोकांकडनं वसुली केलेली आहे. त्यांच्यावर पंचा पन्नास लाखाच्या पंचवीस लाखाच्या नोटीस टाकणं, त्यांना आपल्या कार्यालयात बोलवून घेणं, कार्यालयात बोलवताना शासकीय अधिकाऱ्याने कुठल्याही व्यक्तीला किंवा कुठल्याही व्यावसायिकाला जेव्हा आपल्या कार्यालयात बोलवायचं आहे एखाद्या नोटिसीचं उत्तर देण्याकरता, त्याला वेळ द्यायला नको का? तेवीस तारखेला किंवा शनिवारच्या संध्याकाळी तुम्ही नोटीस देता आणि सोमवारी सकाळी त्याला बोलवता केबल ऑपरेटरला, आणि त्याला बोलवल्यानंतर तुम्ही त्याला म्हणता तुम्ही जबाब लिहून दे की मी हा पैसा भरायला तयार आहे म्हणून. त्याला त्याचं जे काही कायदेशीर सल्लागार किंवा कायदेशीर सल्ला घेणं किंवा त्याला स्वतःचा हा त्याचा अधिकार आहे तो. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यावसायिकावर नोटीस बजावता, त्याला उत्तर देण्याकरता त्याला वेळ मिळणं, त्याला उचित अवधी मिळणं हा त्या व्यावसायिकाचा अधिकार आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी चालल्या, त्याच्या विरुद्ध आता आम्ही आवाज उठवणार आहोत जोरदार.
कॅमेरा वुमन सुचितासह प्रमिला राठोड, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.
आपल्या विभागात कोणतीही अनुचित घटना घडली असल्यास अथवा कोणतीही समस्या असल्यास आम्हास ती जरूर कळवा. आम्ही ती आमच्या वृत्तवाहिनीवर जरूर प्रदर्शित करू. आमचा पत्ता एकशे सत्त्याण्णव दोन लाखिया हाऊस, स्टेशन रोड, गोवंडी पूर्व, मुंबई चार शून्य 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 आठ आठ. आमचा दूरध्वनी क्रमांक सहा पाच तीन तीन एक दोन एक सहा किंवा नऊ तीन दोन दोन आठ सहा शून्य एक पाच तीन. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. आपली बातमी आपली वाहिनी पाहत राहा जनादेश वृत्तवाहिनी. नमस्कार.